मुलतानी माती आपल्या स्किनसाठी किती फायदेशीर ठरते हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, हो ना? पण मुलतानी मातीला तुम्ही जर काही वेगवेगळ्या पदार्थांसोबत कंबाईन केलं तर त्याचे खूप चांगले फायदे तुमच्या स्किनवरती होऊ शकतात. त्यामुळे मुलतानी माती नेमकी कोणत्या पदार्थांसोबत कंबाईन करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सर्वात पहिलं जे कॉम्बिनेशन आहे ते आहे मुलतानी माती आणि टोमॅटोचा रस. येस, तुमच्या चेहऱ्यावरती जर डाग असतील, कुठे काळपटपणा असेल, तुमची स्किन जर तेलकट असेल आणि तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचा टॅनिंग घालवायचा असेल तर हे कॉम्बिनेशन तुमच्यासाठी परफेक्ट आहे. फक्त जर तुमची स्किन ड्राय असेल तर हा पॅक तुम्ही वापरू नका. मी पुढे व्हिडिओमध्ये अजून पॅक सांगणार आहे, ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. पण ऑइली किंवा कॉम्बिनेशन स्किन असणाऱ्यांसाठी हा जो फेस पॅक आहे तो उत्तम आहे. फेस पॅक बनवण्यासाठी तुम्हाला 1 चमचा मुलतानी माती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला टोमॅटोचा रस मिक्स करायचा आहे, छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला संपूर्ण चेहऱ्याला लावायची आहे, मानेला सुद्धा लावायची आहे. 10 ते 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग 10 ते 15 मिनिटांनी तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. मी आज जे फेस पॅक सांगणार आहे ना ते तुम्ही आठवड्यातून 3दा नियमितपणे वापरा, तुम्हाला हळूहळू तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला फरक जाणवेल. दुसरं जे कॉम्बिनेशन आहे ते आहे मुलतानी माती आणि दह्याचं. तुमची जर स्किन समजा ऑइली असेल, कॉम्बिनेशन असेल किंवा नॉर्मल असेल तर हा जो फेस पॅक आहे तो तुम्ही नक्की वापरू शकता. यामुळे काय होईल, तुमचा चेहरा जास्त तेलकट होणार नाही, ऑइली स्किन कंट्रोल होण्यामध्ये मदत होईल. त्याचसोबत आपण इथे दही वापरले ज्यामुळे तुमची स्किन खूप जास्त प्रमाणात ड्रायसुद्धा होणार नाही. त्यामुळे नॉर्मल स्किन असणाऱ्यांसाठी सुद्धा हा जो फेस पॅक आहे तो खूप चांगला आहे आणि ऑफकोर्स या फेस पॅकमुळे तुमचा टॅनिंगसुद्धा निघून जाईल. आता फेस पॅक बनवण्यासाठी अगेन 1 चमचा मुलतानी माती घ्या, त्यामध्ये 1 चमचा दही मिक्स करा, छान पेस्ट तयार करून घ्या. ही जी पेस्ट आहे ती संपूर्ण चेहऱ्याला लावा आणि मग 10 ते 15 मिनिटं थांबा आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका. आठवड्यातून 3दा पुन्हा हा फेस पॅक तुम्ही वापरू शकता. तिसरं जे कॉम्बिनेशन आहे ते सगळ्या स्किन टाईपला सूट होणारं आहे, ते म्हणजे ॲलोवेरा जेल आणि मुलतानी माती. सो मुलतानी मातीमध्ये ॲलोवेरा जेल मिक्स करा, याची छान पेस्ट तयार करा. तुमच्या घरी जर कोरफड असेल तर त्याचं एक पान घ्या, त्याच्यातला जो गर आहे तो काढा आणि तो गर तुम्ही या फेस पॅकमध्ये वापरू शकता. किंवा तुमच्याकडे जे बाजारात ॲलोवेरा जेल मिळतं ना रेडीमेड, ते तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. दोन्ही पदार्थांना मिक्स करून छान पेस्ट तयार करा. 15 मिनटं ही जी पेस्ट आहे ती तुमच्या चेहऱ्यावरती तशीच ठेवा आणि 15 मिनिटांनी चेहरा धुवून टाका. यामुळे तुमची टॅनिंगसुद्धा जाईल, स्किन ब्राईट दिसेल. तुमची जर स्किन ऑइली असेल तर चेहऱ्यावरचं ऑइल कंट्रोल होण्यामध्ये मदत होईल. तुमची जर स्किन ड्राय असेल तर ॲलोवेरा जेलमुळे स्किनला मॉइश्चराईज होण्यामध्ये मदत मिळेल. फक्त तुमची जर स्किन खूपच जास्त ड्राय असेल तर मग हा फेस पॅक तुम्ही वापरू नका. पुढे जे फेस पॅक मी सांगणार आहे ते वापरा.
चौथं जे कॉम्बिनेशन आहे ना ते अशा लोकांसाठी आहे ज्यांची स्किन लूज पडतीये किंवा चेहऱ्यावरती सुरकुत्या यायला लागल्या आहेत किंवा ज्यांची स्किन ड्राय आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचा मुलतानी माती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला केळाची पेस्ट घ्यायची आहे. तुम्ही केळं घरच्या घरी मॅश करून ते सुद्धा वापरू शकता आणि यामध्ये तुम्हाला एक चमचा दही मिक्स करायचा आहे. आता हा जो फेस पॅक आहे तो तुम्हाला व्यवस्थित सगळ्या इन्ग्रेडियंट्सला मिक्स करून तयार करायचा आहे. ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची आहे. 15 मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि 15 मिनिटांनी तुम्हाला चेहरा धुवून घ्यायचा आहे. केळं हा एक उत्तम अँटी एजिंग इन्ग्रेडियंट आहे. यामुळे स्किन टाईट होण्यामध्ये मदत होते आणि चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या येत नाहीत. सोबतच केळं चेहऱ्यावरती वापरल्याने स्किन प्रचंड ग्लोईंग होते, प्लस स्किन मॉइश्चराईजसुद्धा होते केळ्यामुळे. त्यामुळे बरेचसे फायदे या फेस पॅकचे तुम्हाला मिळणार आहेत. दही ऑफकोर्स स्किनला मॉइश्चराईज करतं, चेहऱ्यावरची मृत त्वचा दह्यामुळे निघते आणि स्किन ग्लोईंगसुद्धा होते. पाचवं जे कॉम्बिनेशन आहे ते आहे मुलतानी माती आणि पपई. येस, पपईमुळे चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जातं. चेहऱ्यावरचे डाग कमी करण्यासाठी सुद्धा पपई उत्तम ठरते. चेहऱ्यावरती कुठे काळपटपणा असेल तर तो सुद्धा कमी होतो. बेसिकली पिगमेंटेशन म्हणजेच चेहऱ्यावरती काळपटपणा येण्याचा जो प्रॉब्लेम आहे ना तो कमी करण्यासाठी पपई अगदी उत्तम ठरते. सो तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचा मुलतानी माती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला 1 ते 2 चमचे पपईची पेस्ट मिक्स करायची आहे आणि हा जो फेस पॅक आहे तो तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग 15 ते 20 मिनिटांनी तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. स्किन ब्राईटनिंगसाठी हा जो फेस पॅक आहे तो अगदी उत्तम ठरतो. अशा पद्धतीने मुलतानी माती कोणत्या पदार्थांसोबत कंबाईन केल्यावरती त्याचे खूप चांगले फायदे आपल्या चेहऱ्यावरती होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.